सोन्यासारखं हृदय कोणाचं आहे तर ते कर्क राशीच्या लोकांचं आहे, कारण सगळ्यांबद्दल अपार प्रेम या लोकांच्या मनामध्ये असतं. सगळ्यांची खूप काळजी करणारे असतात. स्वतःपेक्षा इतरांचा आधी विचार करणारी लोकं, प्रचंड सेन्सिटिव्ह, इमोशनल आणि निष्ठावान अशी लोकं असतात कर्क राशीची. ज्यांच्यावर प्रेम करतील त्यांना आयुष्यभर सोडत नाही. आता अर्थात अशा या भावनाप्रधान राशीला बऱ्याचदा आयुष्यात हार्ट ब्रेक ज्याला आपण म्हणतो त्याला फेस करावं लागतं. हार्ट ब्रेक म्हणजेच काय, तर हे दुसऱ्यावर खूप प्रेम करतात पण समोरच्याकडनं तेवढा रिस्पॉन्स यांना मिळत नाही. समोरचा व्यक्तीसुद्धा यांच्यावर तेवढंच प्रेम करेल याची काही खात्री नसते आणि मग अर्थातच यांच्या हृदयामध्ये नक्कीच वेदना होते. पण तरी देखील संपूर्ण कुटुंबाला धरून ठेवणं, कुटुंबात सगळ्यांवर सारखं प्रेम करणं, कुटुंबात सगळ्यांचा विचार करणं हा कर्क राशीचा स्वभाव असतो. कल्पनाशील असतात, क्रिएटिव्ह असतात, बऱ्याचदा लवकर दुखावले जातात, कारण हे समोरच्यासाठी स्वतःला विसरून सगळं काही करत असतात आणि समोरच्याकडनं मात्र तसा रिस्पॉन्स न मिळाल्याने हे दुखावले जातात अर्थात. पण खूपच गोल्डन हार्ट यांचं असतं असं म्हणायला हरकत नाही. अशा या कर्क राशीच्या लोकांसाठी दोन हजार सव्वीस नक्कीच चांगलं असणार आहे. कोणत्या कोणत्या दृष्टीने चांगलं असणार आहे चला बघूया. आधी बघूया आर्थिक स्थिती कशी असणार आहे. वर्षभर आर्थिक स्थिती कर्क राशीची दोन हजार सव्वीसमध्ये चांगली असणार आहे. तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. जुन्या कर्जातून सुटका होण्याची सुद्धा शक्यता आहे. मार्च ते ऑगस्ट मालमत्ता खरेदीच्या दृष्टिकोनातून उत्तम असणार आहेत. दोन हजार सव्वीस तुम्हाला बचत करायला सुद्धा प्रेरित करेल. शेअर मार्केटच्या बाबतीत मात्र घाई करू नका. दीर्घकालीन गुंतवणूक करणं निश्चितच चांगलं आहे, पण कुठलेही निर्णय घेताना घाई मात्र करू नका. कौटुंबिक जीवनाबद्दल बोलायचं झालं तर कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. जर तुम्ही बाळासाठी प्लॅनिंग करत असाल तर त्या संदर्भातली एखादी चांगली बातमी दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला मिळू शकते. पती पत्नींमध्ये जर याआधी खूप मतभेद असतील तर ते मतभेदसुद्धा हे दोन हजार सव्वीस कमी करायला मदत करेल. एकमेकांवरचा विश्वास वाढवायला मदत करेल. वर्षाची सुरुवात कुटुंबाची अर्थातच तुमची व्यस्त जाईल, पण एप्रिल नंतर मात्र वातावरण स्थिर होईल. घरामध्ये एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाऊ शकतं, शुभ कार्य आयोजित केलं जाऊ शकतं. प्रवासाचे योगसुद्धा कर्क राशीच्या लोकांना दोन हजार सव्वीस घेऊन येत आहे. प्रवासाचे योग इतके आहेत की यात्रांचं वर्ष म्हटलं तरी चालेल, खास करून तीर्थयात्रेला जाण्याचे योग आहेत. वडीलधाऱ्यांचं आरोग्य मात्र जपणं आवश्यक आहे. भावंडांची प्रगती निश्चितच तुमचा अभिमान वाढवेल. म्हणजेच काय, कौटुंबिक दृष्टिकोनातून सुद्धा कर्क राशीसाठी दोन हजार सव्वीस चांगलं असणार आहे. आता जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी मार्च ते एप्रिल किंवा सप्टेंबर या महिन्यांमध्ये लग्नाचे योग आहेत. स्थळ एखाद्या जवळच्या कौटुंबिक स्नेहसंबंधातूनच येऊ शकतं अशी सुद्धा शक्यता आहे. जे आधीच कुणाच्या तरी प्रेमामध्ये आहेत त्यांच्यासाठी सुद्धा नातं मजबूत करणारं दोन हजार सव्वीस असणार आहे. एकत्र वेळ घालवाल, प्रवास, डेटिंग या सगळ्यासाठी तुम्ही वेळ काढणार आहात.
आता बोलूया करिअरबद्दल, नोकरी आणि व्यवसाय करणाऱ्यांबद्दल. नोकरी करणाऱ्यांसाठी आधी सांगायचं झालं तर जुलै ते ऑगस्टमध्ये करिअरमध्ये मोठी प्रगती बघायला मिळेल. नवीन जबाबदाऱ्या, प्रमोशन, पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. नोकरी बदलायची इच्छा असेल तर मार्च एप्रिल हा काळ सर्वोत्तम आहे. ऑफिसमधील दबाव वाढेल, पण तुमच्या कामाचं कौतुक होईल, तुमचं काम कौतुकास्पद ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांबद्दल सांगायचं झालं तर दोन हजार सव्वीस हे वर्ष व्यवसाय वृद्धीचं वर्ष आहे. नवीन पार्टनरशिप तुम्ही करणार असाल तर ती यशस्वी ठरेल, करू शकता. Electronic, construction, food, real estate, education, beauty या क्षेत्रात जी लोकं व्यवसाय करतायत त्यांच्यासाठी खास फायदा दोन हजार सव्वीस हे वर्ष देणार आहे. सप्टेंबरनंतर मोठा आर्थिक लाभ व्यापाऱ्यांना होऊ शकतो. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर वर्षभर आरोग्य चांगलं राहील, पण मानसिक ताण मात्र टाळा. पचनसंस्था, सर्दी खोकला किंवा झोपेच्या समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला मानसिक ताणापासून स्वतःची सुटका करायची असेल तर ध्यान, योग, चालण्याचा व्यायाम करणं या सगळ्या गोष्टी तुमच्या दिनचर्येमध्ये समाविष्ट कराव्या लागतील. खास महिने कोणते असणार आहेत ज्या महिन्यांमध्ये काही खास घडू शकतं किंवा जे महिने तुम्हाला चांगले जाणार आहेत, असे महिने म्हणजे मार्च, एप्रिल, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर. हे पाच महिने कर्क राशीच्या लोकांसाठी नक्कीच काहीतरी चांगलं घेऊन येणारे असणार आहेत. काळजी कोणत्या महिन्यात घ्यायची आहे जिथे तुम्हाला मानसिक ताण जाणवेल किंवा घाईत निर्णय घेतल्यामुळे निर्णय चुकतायत असं वाटेल, तर एक म्हणजे वर्षाची सुरुवात जानेवारी आणि वर्षाच्या शेवटी नोव्हेंबर, हे दोन महिने काळजी घ्यायची. कुठलेही निर्णय घेताना थोडा संयम बाळगायचा आहे. मानसिक ताण या दोन महिन्यांमध्ये तुम्हाला जाणवू शकतो. म्हणजेच काय तर जानेवारी नोव्हेंबर या दोन महिन्यांमध्ये मनाविरुद्ध घटना घडू शकतात ज्या थोडासा तणाव निर्माण करू शकतात. आता त्यावर उपाय काय करायचा आहे ते सुद्धा आपण बघूया, पण त्याआधी एकंदरीतच तुमच्या दोन हजार सव्वीस या संपूर्ण वर्षाचा आढावा घ्यायचा झाला तर दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी सकारात्मक बदल, स्थैर्य आणि प्रगतीचं वर्ष ठरणार आहे. ज्या गोष्टी दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये अडकल्या होत्या त्या आता सहजपणे पुढे सरकतील. करिअरमध्ये मोठा बदल दिसू शकतो. आर्थिक स्थितीमध्ये स्थिरता येईल. कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल, आनंदाचं कार्य एखादं होईल. नवीन जबाबदारी, नवीन समाधान तुम्हाला मिळेल. प्रेमजीवनात गोडवा वाढेल आणि नात्यातील गैरसमजसुद्धा जे आहेत ते दूर होताना दिसतील. आता जो मानसिक ताण थोडाफार दोन हजार सव्वीस तुम्हाला देणार आहे त्यावर उपाय काय आहे तर दर सोमवारी चंद्राला पाणी अर्पण करणं हा उपाय आहे. कारण चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे, त्याचबरोबर कर्क राशीचा स्वामीसुद्धा चंद्र आहे. चंद्रामुळेच कर्क रास ही इतकी भावनिक रास असते आणि त्यामुळे तुमचं जे मन दुखावतं किंवा तुम्ही पटकन तणावामध्ये येता त्यावर उपाय आहे की तुम्ही चंद्राची उपासना करणं, चंद्राला पाणी अर्पण करणं, तुम्हाला शक्य असेल तर चांदी धारण करणं किंवा मोती धारण करणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. आणि जर तुम्हाला खर्चिक उपाय नको असेल तर साधा सोपा उपाय म्हणजे एका मंत्राचा जप दर सोमवारी करणं. तो मंत्र म्हणजे ओम सोम सोमाय नमः. हा चंद्राचा मंत्र आहे. सोम म्हणजे चंद्र. ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप तुम्ही दर सोमवारी केलात तर निश्चितच मानसिक शांतीचा लाभ होईल.
त्याचबरोबर मानसिक अस्वस्थता किंवा भावनिक गुंतागुंत या सगळ्यातून बाहेर पडायचं असेल तर कर्क राशीच्या लोकांनी महादेवांची उपासना करावी, कारण महादेवांनीच आपल्या शिरावर चंद्र धारण केलेला आहे. म्हणून महादेवांची उपासना करणं, दर सोमवारी महादेवांना कच्चं दूध अर्पण करणं हे तुम्हाला मानसिक शांती देणारे उपाय आहेत. पण न चुकता हे उपाय करायला हवेत. काही दिवसातच तुम्हाला मानसिक शांतीचा अनुभव येईल. आता कर्क राशीच्या ज्या लोकांना आर्थिक अडचणी आहेत, पैशाच्या समस्या आहेत, त्यांनी काय करायला हवं तर दर शुक्रवारी महालक्ष्मी अष्टक हे जे स्तोत्र आहे ते म्हणण्याचा प्रयत्न करावा. न चुकता हे स्तोत्र म्हणावं. हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या नित्यपठणाने सर्व अडचणी दूर होतात. आर्थिक अडचणी असतील, पगार वाढत नसेल, व्यवसाय चालत नसेल तर यासारख्या समस्या महालक्ष्मीच्या कृपेने महालक्ष्मी अष्टक म्हटल्याने निश्चित दूर होतात. पण श्रद्धा हवी, भक्ती हवी आणि उपाय करताना त्यात सातत्य हवं. काही दिवस केलं मग सोडून दिलं, काही होतच नाही बाबा जाऊ द्या, असं नाही चालत. जोपर्यंत तुम्हाला अनुभव येत नाही तोपर्यंत भक्तिभावाने उपाय करत राहणं आवश्यक असतं. पण एकंदरीत दोन हजार सव्वीस हे वर्ष कर्क राशीसाठी निश्चितच चांगलं असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.